मुले पकडणारी टोळी समजून पाच जणांची निर्दयीपणे हत्या करण्यात आल्याची घटना धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील राईनपाडा येथे झाली होती. या प्रकरणी आज धुळे जिल्हा सत्र न्यायालयानं सात आरोपींना जन्मठेपेसह विविध कलमान्वये सक्षम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. न्यायाधीश डॉक्टर के एम ख्वाजा यांनी ही शिक्षा सुनावली आहे. तर विशेष सरकार वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी अखेरचा व्यक्तिवाद करत सदर निर्दयी हत्याकांडात जास्तीत जास्त शिक्षा सुनावण्याची विनंती न्यायालयात केली होती. एकूण अठ्ठावीस आरोपी या प्रकरणात अटकेत होते. त्यातील प्रमुख सात जणांवर आरोप सिद्ध झाले आहेत. यात महारू ओंकार पवार, दशरथ काल्या पिंपळसे, हिरालाल गवळी, गुलाबरामा पाडवी, युवराज चौरे व मोतीलाल साबळे आणि काळू सोमा गावित यांचा समावेश आहे. यापैकी काळू गावित याला जामीन मंजूर असून आज तो सुनावणीस गैरहजर राहिल्यानं न्यायालयाने त्याचा पकड वॉरंट जाहीर केला आहे. सदर खटल्यात सरकारी वकील ॲडव्होकेट देवेंद्र तंवर, ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी देखील मोलाचे सहकार्य केलं आहे. तर डीवायएसपी घुमरे आणि एपीआय श्रीकांत पाटील यांनी सदर प्रकरणाची चौकशी केली आहे. जरी हा जाणीवपूर्वक हत्याकांड न होता मात्र जमावाने अशा प्रकारे क्रूरपणे निर्दोष लोकांची हत्या करणे हे चुकीचे आहे. या गोष्टींना कुठेतरी वचक बसावा म्हणून क्रूर हत्या करणाऱ्या या आरोपींना जन्मठेपेची शिक्षा मंजूर झाली आहे. तसेच मयतांवर अवलंबून असणाऱ्या जवळच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई देण्याचेही आदेश पारित करण्यात आला आहे. यापूर्वीही या पीडित कुटुंबांना नुकसान भरपाई म्हणून शासनानं पाच लाख रुपयाची मदत दिली होती. त्या व्यतिरिक्त संबंधित मंडळाला नुकसान भरपाई देण्याचे आदेश आता न्यायालयानं दिला आहे, अशी माहितीही ॲडव्होकेट राज्य विशेष सहकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली आहे.
दोन हजार अठरा सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे अत्यंत दुष्काळ होता आणि त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातून एकूण पाच व्यक्ती भिक्षुकी मागण्याकरता आपल्या जिल्ह्याबाहेर बाहेर निघाले आणि ते जवळजवळ धुळे जिल्ह्यातील राईनपाडी गावी पोहोचले. राईनपाडा या गावात ते भिक्षुकाची मागणी करण्याकरता आले असताना त्या दरम्यान धुळे जिल्ह्यातील धुळे जिल्ह्यात काही तालुक्यामध्ये लहान मुले पळवणाऱ्यांची टोळी आलेली आहे, त्यांचे किडनी ते काढून घेतात आणि ती विकतात असं समाज माध्यमावरून ती खोटी न्यूज पसरवल्यामुळे ह्या पाच लोकांना राईनपाडी येथील गावातील त्यांची हत्या करण्यात आली आणि अत्यंत क्रूर व निघृण पद्धतीने त्या लोक पाची लोकांना राईनपाडा ग्रामपंचायतच्या कार्यालयात कोंडण्यात आलं आणि लाठ्या आणि लोखंडी गजाने मारहाण करून त्यांचा मृत्यू ओढवला. या खटल्यामध्ये आम्ही एकूण पस्तीस साक्षीदार तपासले. त्यातले राईनपाडा गावचे पाच रहिवासी हे सरकारी पक्षाला फितूर झाले आणि त्यामुळे फक्त पोलीस अधिकारी ज्या वेळेला हे गावात पोहोचले त्यांची आम्ही साक्ष घेतली. न्यायालयामध्ये ही साक्ष कशा रीतीने विश्वसनीय आहे आणि या मारहाणीचं चित्रण त्या आरोपींनी काही मोबाईलच्या माध्यमातून केलं होतं, ते चित्रण आम्ही जप्त करून पोलीस अधिकाऱ्यांनी जप्त केलं होतं, ते न्यायालयात दाखवण्यात आलं आणि एकूण सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि त्याचवरती पोलीस अधिकाऱ्यांवरती हल्ला करणं याकरता दहा वर्षाची शिक्षा, सरकारी कामात अडथळे निर्माण करणं याकरता शिक्षा वेगवेगळ्या शिक्षा न्यायालयाने ठोठावल्या आहेत. समाज माध्यमावरती खोट्या बातम्या, विकृत बातम्या पसरवल्याने परिणाम काय होतो याची देखील न्यायालयाने कठोर शब्दात निंदा केलेली आहे आणि म्हणून ह्या खटल्याच्या माध्यमातून समाज माध्यमावरती येणाऱ्या खोट्या बातम्या ह्या देखील कोणाच्या निर्दोष व्यक्तीच्या जीवाला अपायकारक होऊ शकतात हे सगळ्यांनी निश्चित लक्षात ठेवायला हवं, नाहीतर कायदा त्याबद्दल कठोर भूमिका घेईल.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.